कजगांव या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई, पाईपलाईन फुटल्यानं नागरिक हैराण. भडगाव तालुक्यातील कजगांव ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा योजनेतील मुख्य पाईपलाईन फुटल्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून गावात तीव्र पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. परिणामी गावातील नागरिकांना दररोज पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर हाल सहन करावे लागत आहेत. गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वी शासनाकडून कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली होती. मात्र अद्यापही कजगावातील नागरिकांना नियमित आणि शुद्ध पाणी मिळत नाहीये. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. पाईपलाईन फुटल्यानंतर प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. गावातील महिलांना आणि वृद्ध नागरिकांना दूर अंतरावरून पाणी आणावं लागतंय. त्यामुळे त्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. गावातील नागरिक आणि ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीनं उपाययोजना करून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची तसेच भविष्यात अशा समस्या निर्माण होऊ नयेत म्हणून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
गावासाठी शासनाने 6 कोटी रुपये पाईपलाईनसाठी खर्च केलेले आहे गेल्या 2 एक वर्षापूर्वी.
हं.
पण ती 6 कोटीची पाईपलाईनीचा गावाला काही एक फायदा होत नाही आहे, ते उपयोग होत नाही आहे.
काही उपयोग होत नाही.
नागरिकांना आज रोजी पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे. याची शासनाने गांभीर्याने लक्ष घेऊन त्वरित नागरिकांना पिण्याच्या पाणी समस्या सोडवण्यात यावी ही नम्र विनंती.
लवकरात लवकर समस्या सोडवणं.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगांव, तालुका भडगाव.
Loknayak news.